वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी दहावी परीक्षा उत्तीर्ण. सांगली जिल्ह्यामधील आटपाडी तालुक्यामधील गोमेवाडी येथील माजी सरपंच हंबीरराव जावीर यांनी वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी दहावी परीक्षा उत्तीर्ण होऊन त्रेसष्ट टक्के गुण मिळवलेले आहेत. माजी सरपंच उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांच्या मित्र आणि कुटुंबियांनी एकच जल्लोष साजरा केला. त्यांची मुलगी अंजली आणि मुलगा शुभम यांच्या तर आनंदाला पाराच राहिलेला नाही. हंबीरराव जावीर हे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये गोमेवाडी येथील गजानन हायस्कूलमध्ये दहावीला होते. काही कारणामुळे त्यांना दहावी परीक्षा देता आली नाही. त्यामुळे तेथेच त्यांच्या शिक्षणाला अडथळा निर्माण झाला. शिक्षण थांबल्यामुळे पुढे त्यांनी शेती आणि वाहनचालक म्हणून काम करायला सुरुवात केली. हंबीरराव यांच्या गावातील जनसंपर्क मोठा असल्यामुळे त्यांनी गावाच्या राजकारणामध्ये सहभाग घेतला. दोन हजार सातमध्ये ते प्रथम ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. दोन हजार दहामध्ये त्यांनी गावच्या सरपंचपदी वर्णी लागली. त्यानंतर ते पंधरा वर्ष गावात सदस्य म्हणून राजकारणामध्ये सक्रिय होते. या दरम्यान हंबीरराव यांचा विवाह झाला. पत्नी नंदाताई या बारावी उत्तीर्ण असून मुलगी अंजली ही एम कॉम तर शुभम हा मुलगा कायद्याची पदवी घेत आहे. मुलगा सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. घरात सर्व उच्च शिक्षित असून वडील दहावीही पास नाहीत म्हणून मुलगी अंजली आणि मुलगा शुभम यांनी वडील हंबीरराव यांना दहावी परीक्षेला बसण्याची विनंती केली. त्यांच्याकडून वर्षभर अभ्यासही करून घेतला. त्यांची परीक्षा झाली आणि त्यानंतर तेरा मे रोजी दहावीचा निकाल जाहीर झाला. वडील हंबीरराव यांना दहावीला त्रेसष्ट टक्के गुण मिळताच मुलांनी एकच जल्लोष केला.